कोलद येथे जलसंधारण व रस्ते सुधार प्रकल्पाला वेग. गाळमुक्त शिवार आणि जलयुक्त शिवार योजना महाराष्ट्र शासन मार्फत सुरू. संग्रामपूर बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील कोलद गावात पाच मे पासून जलसंधारणाच्या विविध योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू झाली आहे. महाराष्ट्र शासन, टाटा मोटर्स व नाम फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने गाळमुक्त धरण, गाळमुक्त शिवार आणि जलयुक्त शिवार या योजनांच्या अंतर्गत वान नदीचे खोलीकरण जोरात सुरू आहे. नदीपात्रात बंधाऱ्यापासून उत्तरेकडे अंदाजे तीन किलोमीटरपर्यंत चार फूट खोलीकरणाचे काम सुरू असून या कामामुळे गावातील पाणी साठवण क्षमता वाढण्यास मोठी मदत होणार आहे. या कामाच्या समांतर कोलद ग्रामपंचायतचे सरपंच प्रवीण भास्कर काळे यांच्या पुढाकाराने गावातील शेतरस्ते व ग्रामीण रस्त्यांचीही दुरुस्ती सुरू आहे. कोलद ते चांगलवाडी, काकणवाडा, पिंपरी, बावनबीर, माळेगाव व वडगाव या भागांतील सुमारे पंधरा ते वीस शेत रस्त्यांची दुरुस्ती मागील पंधरा दिवसांपासून युद्धपातळीवर सुरू आहे. शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे रस्ते अतिशय महत्त्वाचे असून पावसाळ्यात शेतीत जाणे अवघड असलेल्या मार्गांची सुलभता आता निर्माण होत आहे. या रस्त्यांनी ये जा करणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाची लाट पसरली आहे. याच अनुषंगाने कोलद ते काकणवाडा रस्ता क्रमांक अडुसष्ट व दोनशे एकाहत्तर व कोलद ते माळेगाव रस्त्याच्या कामासाठी बांधकाम विभाग व जिल्हा परिषदेने तात्काळ लक्ष द्यावे, अशी मागणी गावकऱ्यांतून होत आहे. शेगाव जलसंधारण उपविभागाने देखील या सुरू असलेल्या कामांकडे लक्ष देऊन कोलद प्राधिकरणाला आवश्यक रूपरेषा व एस्टिमेट उपलब्ध करून द्यावेत, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या संपूर्ण उपक्रमात सरपंच प्रवीण भास्कर काळे यांचे योगदान अत्यंत उल्लेखनीय असून ते स्वतः प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी उपस्थित राहून ट्रॅक्टरच्या मदतीने शेतकऱ्यांसाठी अथक मेहनत करत आहेत.
राजेंद्र महादेव कुयटे, ग्रामपंचायत कोलद येथील रहिवासी. आंदोलन या माध्यमातून जे खोलीकरणाचं काम व नदीचं खोलीकरणाचं जे काम चालू आहे, या माध्यमातून जवळपास दोन ते तीन किलोमीटर अंतरावरती जे शेतरस्ते आहेत, याच्या प्रत्येक कित्येक दिवसापासून म्हणजे र साधं गाळाही जात नव्हतं. आता या उपक्रमातून जे खोली खोलीकरणचा एक उपक्रम झाला आणि शेतरस्ते जे भरणं चालू आहेत, याचा म्हणजे कायापालटच झाला. खरोखरच या या जलसंधारण योजनेमार्फत जे उपक्रम राबवला गेला, ते आमच्या कोलद वासी नाही, आजूबाजूच्या खेड्यापाड्यातल्या सर्व शेतरस्त्याशी खूप चांगल्यापैकी प्रतिसाद, म्हणजे आमचं चांगलं एक कायापालट झाला. याचं खरं श्रेय म्हणजे सरपंच प्रवीण काळे याच्या उपक्रमातून जो राबवला गेला, खरंच त्याचं एक कौतुक केलं पाहिजे आपण.
नमस्कार, माझं नाव प्रवीण भास्कर काळे, ग्राम सरपंच, ग्रामपंचायत कोलद. जे जलसंधारण उपविभागामार्फत अ, खोलीकरणाचं काम चालू आहे, या माध्यमातून आम्हाला म, भरपूर असा फायदा मिळाला आहे. कसं अ, कारण जे क्षेत्र शेतरस्ते वीस पंचवीस वर्षापासून अ, शेतावर अम, शेतकऱ्याला शेतावर जायचं पावसाळा म्हणजे बंदच असे चार महिने जाताच नाही आहे. ते रस्ते आता सुरळीत झालेले आहेत. त्याच्यावर दोन अ, दोन फुटाचा थर अ, ला लावलेला आहे. आता शेतकऱ्याला म्हणजे त- अथाक त- त्रास सहन करायचं काम पडणार नाही, याची दक्षता जे नाम फाउंडेशन व जलसंधारण विभाग आहे यांनी आम्हाला, आम्ही वे वेळोवेळी अमोलजी मुंडे साहेबांना अ, विनंती करून जे त्यांनी खोलीकरणाचा उपक्रम आम्हाला दिला, त्यांचे बी खूप आभार मानतो. आणि जो शेतकऱ्याला त्रास होते याच्या इकडे अ, तहसीलदार साहेबचंही बरंच लक्ष आहे, त्याच्याही माध्यमातून त्याची आम्ही अ, अभि म्हणजे धन्यवादच अ, अ, व्यक्त करतो.